दादा, पण
पासपोर्ट जप्त करा असं सांगितलं होतं कोर्टाने, तरी पासपोर्ट जप्त केला गेला.
अहो, त्याच्याच बद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे. कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कुणाची शिफारस होती, काय होती, नाही, ह्याचा तर शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं आहे.
योगेश कदमांनी दिला असं बोललं जातं.
अहो दिला, एक मिनिट, एक मिनिट, तसं नाही. त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे. असं काय करताय? मला स्वतः सीपी म्हणाले.
दादा, शिफारस केली पण त्यावर दोन नेत्यांचा दबाव होता असंही
चौकशी होईल ना बाबा. दबाव कुणाचा होता? उद्याच्याला कुणी त्या ठिकाणी येतं आणि आपण त्यांना काही करतो, परंतु जरी कुणी शिफारस केलेली असली तर पोलिसांचं शेवटी काम आहे त्याची नीटपणे शहानिशा करणं आणि त्याला शस्त्र परवाना देण्याच्या योग्यतेचा तो आहे का, त्याचा मागचं जे काही पोलीस रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का हे बघणं, आणि त्याच्यातनं कुणी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आता मी 35 वर्ष राजकीय जीवनात काम करतो, अनेक डिपार्टमेंट सांभाळतोय, तुम्ही पण बघितलेलं आहे, परंतु एखाद्या गोष्टीला मी रिमार्क मारला आणि सांगितलं आणि त्याच्यातनं परत फाईलला सचिवाकडे जाते किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाते, त्यावेळेस त्यांनी लक्षात आणून द्यायचं असतं की तुम्ही हे सांगताय परंतु वस्तुस्थिती ही आहे, आणि त्यांनी सांगून देखील आम्ही म्हणलं नाही नाही वस्तुस्थिती ती आहे तरी देखील आपल्याला करायचं, तर तो 100% दोषी आहे.
दादा, नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं तुम्ही, पण त्या विमानतळाला
चौकशी करावी, चौकशी करावी, मी स्वतः सूचना केलेल्या आहेत. मी त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस आज मी आपल्या राज्याचं 8 लाख कोटीचं बजेट मी त्या ठिकाणी पाहतो. हे बघत असताना माझं सतत प्रत्येकाला सांगणं असतं की उद्याच्याला हा जनतेचा पैसा आहे, हा देत असताना कुठेही लिकेजेस होता कामा नये, पारदर्शकता राहिली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या तक्रारी आल्या तर त्याची चौकशी केली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी दाखवलं पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.